Zero carbon emission. आपण जिथे सोलर लावण्याचा प्रयत्न करतोय त्याचं कार्बन फुटप्रिंट झिरोकडे घेऊन जाण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. झिरो हॅसल इन इन्स्टॉलेशन, कमीत कमी दगदगीमध्ये, कमीत कमी त्रासात सोलर कसं बसवता येईल, त्याचं इन्स्टॉलेशन प्रोसेस कसं सिम्प्लिफाय करता येईल, तो गुड झिरोचा दुसरा झिरो म्हणजे zero risk until R O I. तुमचा परतावा तुमच्या पॉकेटमध्ये रिटर्न येईपर्यंत जर कोणी हमी दिली तर ती सुद्धा पॉसिबल आहे आज. झिरो इलेक्ट्रिसिटी बिल. जर देश आपला आहे तर वीज सुद्धा आपली हवी. अपना देश अपनी बिजली. कल्पना करा, एक छोटंसं फुलपाखरू, एका छोट्याशा फुलपाखरानं जगाच्या एका कोपऱ्यात आपले इवलेसे पंख फडफडवले तर जगाच्या दुसऱ्या कोपऱ्यात एक प्रचंड मोठं चक्रीवादळ निर्माण होऊ शकतं. याला म्हणतात बटरफ्लाय इफेक्ट. दोस्तो, आपण सगळ्यांनी हवामानातल्या बदलाबद्दल नक्कीच ऐकलंय, पण एक स्टेप पुढे जाऊन आता हा हवामानातला बदल चक्क चक्क हवामानातल्या गोंधळामध्ये परिवर्तित झालेला आहे. येस, हवामानातल्या गोंधळामध्ये. क्लायमेट चेंज या शब्दाची जागा आता क्लायमेट केऑसनं घेतली आहे. दोस्तो, पर्यावरणामध्ये आपली एक छोटी कृतीसुद्धा घातक किंवा पूरक ठरू शकते. निवड आपली आहे. या क्लायमेट चेंजला, या क्लायमेट केऑसला आपण उलट कसं फिरवू शकतो याचं कुठेतरी काहीतरी चांगलं उत्तर शोधण्याचा आपण सगळेच जण प्रयत्न करतो आहोत. एकीकडे दरवर्षी विजेची मागणी सात ते आठ टक्के दराने वाढताना आपण बघतोय. एसी, इलेक्ट्रिक व्हेकल्स यांचंही पेनिट्रेशन आणि त्यांचा वापर वाढताना बघतोय. आणि दुसरीकडे वाढत्या विजेच्या दरामुळे तुमची आमची खिसेही रिकामे होत आहेत, कारण बिल वाढतंय. आता हे सगळं एके ठिकाणी होत असताना या पर्यावरणातल्या विध्वंसाला आपण कसं थांबवू शकतो, उलट कसं फिरवू शकतो, यासाठीच मला वाटतं सोलर स्क्वेअरचा कुठेतरी जन्म झाला. सुमारे दहा वर्षांपूर्वी नीरज जैन आणि मी, आम्ही दोघांनी मिळून सोलर स्क्वेअरची स्थापना केली. आम्ही तेव्हा एक स्वप्न पाहिलं. आम्ही सूर्य पाहिला, आम्ही घराची, शाळांची, हॉस्पिटल्सची मोकळी छतं पाहिली आणि आम्हाला त्यात एक प्रचंड मोठी शक्यता दिसली. आम्हाला असं वाटलं की ही केवळ एक व्यवसायाची संधी नाही आहे, तर मी मगाशी म्हटलं तसं या पर्यावरणातल्या या सगळ्या विध्वंसाला रिव्हर्स करण्याची ती एक सुवर्ण संधी आहे. आपल्या पुढच्या पिढीला एक स्वच्छ, उज्ज्वल, हरित भविष्य निर्माण करून देता येऊ शकतं का, यासाठीची एक सुवर्ण संधी आहे असं कुठेतरी जाणवलं.
दोस्तो, सुरुवात दोन हजार पंधरा साली झाली. तेव्हा आमच्याकडे काही इन्व्हेस्टर्स, गुंतवणूकदार वगैरे नव्हते. केवळ एक बूटस्ट्रॅप्ड कंपनी म्हणून सोलर स्क्वेअरची सुरुवात झाली होती. बूटस्ट्रॅप म्हणजे स्वतःच्या पैशावर सुरू केलेली कंपनी. आणि त्यावेळी आम्ही आता स्लाइडमध्ये बघतोय त्याप्रमाणे इंडस्ट्रीयल रूफटॉप असे प्रोजेक्ट करायचो. ह्या इंडस्ट्रीयल रूफटॉप प्रोजेक्टची एक खास गंमत आहे. एका ठिकाणी मोठा प्रोजेक्ट लावायचा, कम्पेअर्ड टू एका घरावर प्रोजेक्ट लावण्यासाठी तुम्हाला खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी आणि वेगळे वेगळे चॅलेंजेस येतात. आणि त्याच चॅलेंजचा आम्हाला कुठेतरी वाटलं की सोलर स्क्वेअरमधून आपण हे सॉल्व्ह करता आलं तर. त्यावेळी पंचवीस अठ्ठावीस वर्षांचे असताना आम्ही जेव्हा आमच्या कस्टमर्सला भेटायचो तेव्हा आमचे कस्टमर्स आम्हाला एक प्रश्न विचारायचे की अच्छा, पॅनलची वॉरंटी किती आहे? आणि आम्ही त्यांना उत्तर द्यायचो, सोलर पॅनलची वॉरंटी पंचवीस वर्षांची आहे. आम्ही तेव्हा पंचवीस अठ्ठावीस वर्षांचे होतो तेव्हा ते उलट प्रश्न आम्हाला करायचे, अच्छा, how old are you? तुम्ही विशीत असताना पंचवीस वर्षांची वॉरंटी कशी काय देऊ शकता? असा प्रश्न ते आम्हाला करायचे. त्यांच्या या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी कुठेतरी एक अभ्यास सुरू केला आणि आम्हाला जाणवलं की ज्ञान आणि अनुभव ती शिदोरी आम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. त्या पुढच्या प्रवासासाठी ती एक स्टेपिंग स्टोन म्हणून आम्हाला कामाला आली. दोस्तो, आमचं ध्येय खरं वेगळं होतं. आम्हाला वाटत होतं की सोलरची खरी ताकद ही तेव्हाच दिसेल जेव्हा ती प्रत्येक सामान्य माणसाच्या घराघरात पोहोचलेली असेल. पण हे कसं संभव होतं? आणि मग काय, आमची तिसरी को फाउंडर श्रेया ती आम्हाला जॉईन झाली आणि आम्ही घरांसाठी सोलर आणि सोसायट्यांसाठी सोलर हे लावायला सुरुवात केली. आमचं मिशन एक होतं. मिशन होतं की हे सोलर एका कॉमन माणसासाठी उपलब्ध, सुलभ आणि परवडणारं कसं बनवता येईल. एक मोठा प्रश्न होता. लिटरली थ्री एज ते आम्ही सॉल्व्ह करण्याचं ठरवलं. What were these three A's? How to make solar accessible, available and affordable. Accessible अशा अर्थानं की एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपण त्याचा ॲक्सेस कसा घेऊ शकतो. अवेलेबल अशा अर्थानं रीच आपण देशाच्या कानाकोपऱ्यात ती कशी पोहोचवू शकतो. आणि अफोर्डेबल अशा अर्थानं स्वस्त नाही, रास्त, एका कॉमन माणसासाठी ती रिझनेबल कशी असू शकते. ह्या तीन एचा आम्ही कुठेतरी पाठपुरावा सुरू केला आणि आम्हाला तेव्हा लक्षात आलं, हे तीन ए सॉल्व्ह करण्यासाठी आम्हाला आणखीन एक ए सॉल्व्ह करणं आधी गरजेचं आहे. आणि तो ए होता ए फॉर अवेअरनेस. ह्या संदर्भामध्ये जागृती निर्माण करणं खूप गरजेचं होतं. कस्टमरच्या डोक्यामध्ये खूप वेगळे वेगळे विचार यायचे, त्यातलेच काही मी शेअरसुद्धा करणार आहे. जेव्हा आम्ही कस्टमरशी बोलतो तेव्हा असा प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात येतो की सोलर हे पावसामध्ये काम करतं का?
सोलरची एनर्जी आपल्याला मिळणार आहे का पावसामध्ये, मान्सूनमध्ये होणार आहे का? याचं उत्तर यस असंच आहे. कारण चार महिने फक्त पाऊस पडत नाही ना, आपल्याला थोडीशी धूपसुद्धा मिळते आणि सनलाईट is essential, एवढंच त्यातलं टेक्निक. जेव्हा आम्ही कस्टमरशी संवाद साधायचो तेव्हा आम्ही त्यांना एक उलट प्रश्न करायचो आणि आम्ही त्यांना विचारायचो, तुमच्या दृष्टीनं भारतातलं सगळ्यात आदर्श ideal place for putting solar हे कोणतं आहे? Any guesses? Any guesses? Rajasthan, Gujarat, आपलं स्वतःचं घर. ओके, राजस्थान, गुजरात, कर्नाटक, येस, अशीच उत्तरं साधारणतः डोक्यामध्ये येतात. पण let me burst the myth, भारतामध्ये सगळ्यात बेस्ट ठिकाण सोलर लावण्यासाठी आहे लडाख. आणि कारण सांगतो, तीन कारण आहेत. सगळ्यात आधी सोलरसाठी आवश्यक आहे एक चांगलं इरॅडिएशन. मी तापमान नाही म्हणत आहे, इरॅडिएशन म्हणतोय. धूप ती लडाखमध्ये खूप भरभरून आहे. दुसरं, तिथे पोल्युशन नाही आहे, त्यामुळे सनलाईट डायरेक्ट तुमच्या सोलर पॅनलपर्यंत पोहोचणार आहे. आणि तिसरं म्हणजे सोलरसाठी एक मिथ, एक भ्रम आहे डोका लोकांच्या डोक्यामध्ये की सोलरसाठी टेम्परेचर जास्त असलेली जागा, तापमान जास्त असलेली जागा ती लायक आहे. ॲक्च्युली सोलरसाठी टेम्परेचर हे वाईट आहे. जेवढं कमी टेम्परेचर तेवढ्या तुमच्या सोलर सिस्टीमचा परफॉर्मन्स चांगला. तर हे मिथ कुठेतरी खोडून काढण्यामध्ये आम्हाला मोलाचा वाटा उचलणं भाग पडलं असं वाटलं. आणि अशी काही फनी पिक्चरसुद्धा आम्हाला बघायला मिळाली. बघताय, लिटरली सोलर पॅनलवर कोणीतरी शेड लावलेली आहे. आता सनलाईट पोहोचणार कशी? लिटरली शॅडो पडणार आहे त्या शेडची याच्यावर. आणि ही शॅडो एक खूप इम्पॉर्टंट आयटम आहे. शॅडो हे कॅन्सर एक सोलर पॅनलसाठी. आपली सोलर पॅनलची वॉरंटी शून्य नाही होणार आहे, एवढंच नाही तर त्याचा परफॉर्मन्ससुद्धा एकदम कमी होणार आहे, घटणार आहे. हे असं अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये ऑपरेट करताना आम्हाला अनऑर्गनाइज सेक्टरचे खूप चॅलेंजेससुद्धा बघायला मिळाले. फॉर एक्झाम्पल, कस्टमरशी सुसंवाद साधताना आणि त्यांच्या रिक्वायरमेंट समजून घेताना लिटरली बघताय ना, पापड सुकवायची जागा कोणती असा प्रश्न गृहिणींच्या डोक्यात येतो ना. पण ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक प्रश्न यायचे. फॉर एक्झाम्पल, आता रूफटॉप एक रिअल इस्टेट आहे. रिअल इस्टेट म्हणजे मला रूफटॉप टेरेसचा आनंद घेता येणार आहे का? सोलर लावल्यानंतर ती जागा तर जाणार आहे, मग माझी मुलं कशी खेळू शकतील? समजा मला एखादी टी पार्टी किंवा चहा पार्टी मित्रांबरोबर बैठक करायची आहे तर मी कुठे करणार? हे असे प्रश्न स्वाभाविक आहेत, सगळ्यांच्याच डोक्यात येतात. आणि सोलरचा डिसिजन साधारणतः एक फॅमिली मिळून घेत असते.
त्यामुळे पापड सुकवण्याची जागा सॉल्व्ह करणं हे नक्कीच गरजेचं होतं हे आम्हाला वाटलं आणि कुठेतरी याचं उत्तर तुम्हाला पुढच्या स्लाइड्समध्ये दिसेल. आम्हाला एक आणखीन मोठा यक्षप्रश्न हा प्रकर्षानं जाणवला. तो प्रश्न असा होता की या सोलर इंडस्ट्रीमध्ये अनऑर्गनाइज सेक्टर, छोटे मोठे विक्रेते खूप होते आणि लिटरली ग्राहकांच्या या मनातल्या चिंतेचं समाधानकारक आणि नेमकं उत्तर ते कुणाकडेच नव्हतं. ते उत्तर कुठेतरी शोधण्याचा सगळेच जण प्रयत्न करत होते आणि मग आम्ही ठरवलं, फुल स्टॅक ऑफरिंग देता आलं तर, एक फुल स्टॅक कंपनी बनलं तर. तर फुल स्टॅक कंपनी म्हणजे काय, तर सोलरमध्ये खूप सर्व्हिसेस आहेत, right from design engineering, supply, financing, इतकंच काय इन्स्टॉलेशन, कमिशनिंग, गव्हर्नमेंटकडनं परमिशन घेणं, तिथेच थांबून चालत नाही, सबसिडी तुमच्या अकाउंटमध्ये येणं आणि आफ्टर सेल्स सर्व्हिस, ह्या सगळ्या सर्व्हिसेस ब्रोकन होत्या. कुणीतरी एक सर्व्हिस द्यायचं. जस्ट विचार करा, एका ऑर्केस्ट्रामध्ये कोणीतरी एक व्हायोलिन वाजवत आहे, कोणीतरी एक फ्लूट वाजवत आहे, कोणीतरी पियानोवर बसलेलं आहे. त्यांच्यामध्ये जर ताळमेळ नसेल तर कसं म्युझिक ऐकायला येणार आपल्या कानावर? अगदी तोच प्रश्न सोलरमध्ये आम्ही सॉल्व्ह करण्याचा विचार केला. हे आपण फुल स्टॅक कंपनी बनवलं तर, ह्या सगळ्या सर्व्हिसेस एका छताखाली देता आल्या तर, थेट ग्राहकांपर्यंत आणि सर्वोत्तम सेवा अगर पोहोचवता आली तर. आणि म्हणून फुल स्टॅक कंपनी याकडे आम्ही वाटचाल सुरू केली. आमचा विश्वास आहे की एक स्वस्त वस्तूचा गोडवा हा कालांतरानं विसरला जातो, पण एक खराब गुणवत्तेची कटुता जी आहे ती मात्र आयुष्यभर लक्षात राहते. असं म्हणतात का bitterness of poor quality is remembered long after the sweetness of lower price is forgotten. त्यामुळे गुणवत्तेशी तडजोड करायची नाही हे फाउंडिंग प्रिन्सिपल्सपैकी एक ठरवलं. मी एका खास नाविन्यपूर्ण इनोव्हेशनबद्दल बोलणारच आहे, पण अशा इमेजेस थोडाशा धक्कादायक आहेत ना, पुअर क्वालिटी. इथे कुठेतरी फिक्स आणणं गरजेचं होतं असं आम्हाला भासलं, कारण भारत हा एक वादळांचा चक्रीवादळ येणारा देश आहे. आपण नेहमीच ऐकतो, आत्ता नुकतंच मागच्या एक दोन महिन्यामध्ये शक्ती नावाच्या वादळाबद्दल आपण सगळ्यांनी ऐकलं असेल. तसं भारताला बगल देऊन गेलं, पण या भारतामध्ये not only in India, world wide वादळे आणि चक्रीवादळे यांची वारंवारिता आणि तीव्रता, फ्रिक्वेन्सी आणि इंटेन्सिटी ह्या दोन्ही वाढत आहेत. त्यामुळे कुठेतरी आपल्या छतावरच्या सोलर प्रोजेक्टची सुरक्षितता, सेफ्टी ती महत्त्वाची वाटली आणि ती सॉल्व्ह करणं ही या काळाची गरज आहे असं आम्हाला भासलं.
एकीकडे आपण बघतोय डिस्टर्ब्ड इमेजेस आहेत आणि दुसरीकडे एक आजोबा छानपैकी आपल्या नातीबरोबर खेळत आहेत. एक इलेक्ट्रिकल सिस्टम आहे वर, हजार व्होल्टपर्यंत जाऊ शकतं याचा व्होल्टेज, पण आजोबा खेळतायत ना छानपणे. हे फ्युचर पॉसिबल होतं, but how to bridge that? आपल्या इंडियन छतांची रचना ही वेस्टर्न वर्ल्डपेक्षा थोडी वेगळी आहे. त्यामुळे कुठलंही तिकडचं वेस्टर्न वर्ल्ड, अमेरिका किंवा यू केमधलं सोल्युशन इथे कट कॉपी पेस्ट चालणार नाही, हे जाणीव याची जाणीव होतीच. मग काय करायचं? मग आमच्या इंजिनियर्सनी एक खास प्रकारचं सोल्युशन याच्यामध्ये नक्कीच त्याचा पाठिंबा केला. आम्हाला आयडिया मिळाली आयकियामधनं. आयकियाचं फर्निचर बघितलंय ना आपण सगळ्यांनी, literally D I Y, do it on your own, do it yourself. त्याच धर्तीवर हे स्ट्रक्चर बनवता आलं तर, विदाऊट वेल्डिंग ते स्ट्रक्चर बनवता आलं तर, ते साईटवर फक्त नटबोल्टने आपण असेंबल करता आलं तर, थोडक्यात सिम्प्लिफाय करता आलं तर. तर हा प्रवास कसा झाला तो सांगतो. इन शॉर्ट, सोलर सिस्टीम आणि सेफ्टी हे दोनही बिंदू कुठेतरी एकत्र आणणं गरजेचं होतं हे वाटलं. आणि शेवटी जन्म झाला तो एका इनोव्हेशनचा. आपण बुर्ज खलिफा किंवा आयफेल टॉवर पाहिलेत ना, उंच उंच टॉवर्स, उंच इमारती, ह्या प्रचंड वाऱ्याचा दाब कसा सहन करत असतील? Any guesses? याचं प्रिन्सिपल आहे एरोडायनॅमिक प्रिन्सिपल. आणि एक्झॅक्टली ह्याच एरोडायनॅमिक प्रिन्सिपलचा वापर करून इंटेलिजंट विंड प्रो माउंट या सिस्टीमचा उदय झाला. आता ही इंटेलिजंट विंड प्रो माउंट आहे तरी काय? भारतामध्ये पंचवीस वर्षाचा रिटर्न विंड स्पीड बघितला तो एकशे सत्तर किलोमीटर पर आवरपर्यंत जातो, डिपेंड्स ऑन जिओग्राफी. पण आपली सिस्टीम जर एवढ्या विंड स्पीडला विथस्टँड करू शकली नाही तर तर आपण त्या इमेजेस बघितल्या, काय डिझास्टर होऊ शकतं. आम्ही एक स्टेप पुढे जाऊन I I T बॉम्बेकडून याचा अप्रुव्हल घेण्याचा प्रयत्न केला आणि अप्रुव्हल आम्हाला मिळालंय. थोडक्यात थोडक्यात एक अशी सिस्टीम आपण भारतामध्ये बनवू शकतो हे आम्हाला जाणवलं. या सिस्टीममध्ये दोन तीन इम्पॉर्टंट आयटम्स आम्ही सॉल्व्ह केलेले आहेत. सगळ्यात आधी विंड स्पीडसाठी सॉल्व्ह केलं, म्हणजे अँटी सायक्लोन प्रूफ तर नक्कीच आहे. एक स्टेप पुढे जाऊन वॉटर लिकेज प्रूफसुद्धा केलं. आणि एवढंच नाही तर याच्यामध्ये कुठलीही वेल्डिंग नाही. लिटरली जसं म्हटलं आयकियासारखं do it your self. आमची टीम जाऊन ती असेंबल करते, पण त्याच्यामुळे वेल्डिंगमध्ये येणारी जी त्रुटी आहे ती निघून जाते. याच्यामध्ये जपानच्या एका पोकायोके टेक्निकचा सुद्धा वापर केला. तुम्ही म्हणाल तर पोकायोके काय? सिम्पल टेक्निक आहे. इथे बघताय ना, यू एस बी आहे आणि U S B simply insert केली आपण कम्प्युटरमध्ये तर ती एकाच साईडने इन्सर्ट होते. आपण उलटी करून त्याला लावायचा प्रयत्न केला ते आत जात नाही. सिम्पल लॉक दिलाय ना.
किंवा सिम कार्डचं उदाहरण घेऊयात. एक तिरका एक कट दिलेला असतो सिम कार्डमध्ये, राईट? तिरका कट का दिलाय? कारण तो नसेल तर कन्फ्युजन होणार आहे. क्लॅरिटी हवी म्हणून पोकायोके टेक्निक. तसं साईटवर गडबड गोंधळ होऊ नये म्हणून त्या स्ट्रक्चर्समध्ये सुद्धा पोकायोके टेक्निकचा वापर कुठेतरी करणं आवश्यक वाटलं आणि इंटेलिजंट विंड प्रो माउंट जन्माला आलं. पण जेव्हा एक सामान्य माणूस सोलर सिस्टीम विकत घेत असतो तेव्हा त्याच्या मनात शंभर प्रश्न असतात, अनेक चिंता असतात, अनेक शंका असतात. त्यांना विश्वास आणि पारदर्शकता ह्या दोनही गोष्टी हव्या असतात. भारतासारख्या देशामध्ये केवळ एक चांगलं प्रॉडक्ट देऊन भागत नाही, एक सर्व्हिस, चांगली सर्व्हिस देणं तितकंच गरजेचं आहे. एक स्टेप पुढे जाऊन म्हणेन, तिथंही भागत नाही. आपलं डोकं नक्कीच, अच्छा एवढी इन्व्हेस्टमेंट केली, आता मला याच्यावर रिटर्न किती येणार, परतावा किती येणार आहे, तिथे थांबत नाही. एक स्टेप पुढे जाऊन अच्छा आफ्टर सेल सर्व्हिस कशी मिळणार आहे, तिथपर्यंत जाऊन पोहोचतं. थोडक्यात इथे पगारिया साहेब बसलेत, ऑटोमोबाईलच्या व्यवसायात आहेत, त्यांच्याकडे समजा गाडी घ्यायला आपण गेलो तर आपल्या डोक्यात सगळ्यात आधी प्रश्न येतो, अच्छा मी गाडी तर घेतली, मायलेज कितना देगी, येतो ना हा प्रश्न. तसं मला वाटतं सोलर सिस्टीम घेताना एक यक्ष प्रश्न जो विचारला गेला पाहिजे इज बचत किती होणार आहे, बचत किती होणार आहे. नुसतं एक ट्रेडिशनल इन्व्हेस्टमेंट्स आपण कुठे करत असतो? आयदर आपण फिक्स डिपॉझिटमध्ये आपले पैसे गुंतवतो, सहा ते आठ टक्क्यांचा रिटर्न आहे. Do we all agree? सहा ते आठ टक्क्यांपेक्षा जास्त एफ डीमध्ये नाही मिळत, unless you are a senior citizen. एक स्टेप पुढे जाऊन गोल्ड किंवा सिल्वरमध्ये आपण इन्व्हेस्ट करतो. मागच्या दहा वर्षांचा जर रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट बघितलं, दहा अकरा टक्क्यांचा आहे. आता दिवाळीमधलं एक एक्सेप्शन सोडा, कारण सिल्वरचा भाव कुठे गेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दोन लाखाच्या जवळ गेला आहे. That was an exception. किंवा तिसरी इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडची आहे, जिथे आपल्याला बारा ते पंधरा टक्क्यांचा रिटर्न मिळतो. रूफटॉप सोलरचा return on investment, any guesses? इथे बसल्यापैकी कुणीही एक नंबर तर फेका, एनी गेसेस? कोणीतरी वीस टक्के म्हणाला, ट्वेंटी टू थर्टी पर्सेंट, वीस ते तीस टक्क्यांपर्यंत आपल्याला आपल्या रूफटॉप सोलरमधून रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मिळू शकते. हे शक्य आहे. थोडक्यात काय, चार ते पाच वर्षांमध्ये तुम्ही जो पैसा गुंतवलाय तो बॅक, आणि पुढची वीस वर्षे तुम्ही फुकट त्यातनं जी वीज निर्माण होईल ती फुकट वापरू शकता.
आता एक मोठा प्रश्न आहे, एवढं सगळं सांगितलं, इकॉनॉमिक्स तर सांगा, इन्व्हेस्टमेंट रिक्वायर्ड किती आहे? एका घरावर सोलर लावायचं असेल, एनी गेसेस here again? मी मगाशी म्हटलं अडीच पावणे तीन लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे, पण खरी इन्व्हेस्टमेंट किती आहे एका दुसऱ्या अँगलनं बघितलं तर याचं उत्तर आहे चक्क चक्क झिरो रुपीज. चकित झालात ना? कसं समजावतो दोस्तो, आपल्याला पी एम सूर्यघर या योजनेअंतर्गत सरकारकडून अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांपर्यंतची सबसिडी मिळते. समजा तुम्ही तीन किलोवॉटची सिस्टीम लावली घरात तर अठ्ठ्याहत्तर हजार रुपये डायरेक्टली आपल्याला गव्हर्नमेंटकडून मिळणार आहेत. तर विचार करा, डाऊन पेमेंट तुम्ही अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचं आज आपल्या खिशातून केलं, सोलर लावलं, तीस ते साठ दिवसामध्ये डायरेक्टली ती अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांची अमाऊंट तुमच्या अकाउंटमध्ये रिटर्न आली. म्हणजे net net zero. Do we all agree? आपल्या बस दोन तीन महिन्यासाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट झाली आहे. आता तीन किलोवॅटची जर केस बघितली तर तुम्ही आज जे वीज बिल भरताय एम एस ई बीला ते चार पाच हजार रुपयांच्या दरम्यान सुद्धा, काही केसेसमध्ये ते जास्तही जाऊ शकतं, डिपेंडिंग ऑन स्लॅब कुठे येतोय. तर आपण मानूयात पाच हजार रुपयांची जरी सेव्हिंग झाली, कारण सोलरमध्ये तुम्ही तुमची वीज स्वतः बनवणार आहे, त्यामुळे तुमची डिपेंडन्सी एम एस ई बीकडून वीज घेण्यावर ऑलमोस्ट गॉन नाव. तर पाच हजार रुपयांची सेव्हिंग होणार आहे आणि बाकीची राहिलेली रक्कम जी होती अडीच लाख रुपये मायनस अठ्ठ्याहत्तर हजार रुपये, त्याचा एक छान सुलभ ई एम आय करून घ्या ना. तीन हजार रुपये महिन्याचा E M I, that means तुम्ही इथेही सेव्हिंग करताय. थोडक्यात डाऊन पेमेंट सबसिडी कव्हर करणार आहे आणि तुमची वीज बिलाची बचत ती ई एम आय कव्हर करेल. इतकं सिम्पल गणित आहे. आणि चार वर्षानंतर सिस्टीम तुमची झाली, पाच वर्षानंतर सिस्टीम तुमची झाली, त्यानंतर वीस वर्ष फुकट विजेचा आनंद घ्या. मी एवढं सगळं सांगितलं, ह्या सगळ्याचा इम्पॅक्ट काय? इम्पॅक्ट समराईज केला आहे गुड झिरो या एक संकल्पनेमध्ये. गुड झिरो याचे चार बिंदू आहेत. काय चार बिंदू आहेत? सगळ्यात पहिला बिंदू झिरो कार्बन एमिशन. आपण जिथे सोलर लावण्याचा प्रयत्न करतोय त्याचं कार्बन फुटप्रिंट झिरोकडे घेऊन जाण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. थोडक्यात पर्यावरणासाठी चांगलं, पर्यावरणासाठी गुड, म्हणून गुड झिरो हा पहिला बिंदू झाला. दुसरा बिंदू झिरो हॅसल इन इन्स्टॉलेशन. जसं मगाशी म्हटलं ना, फुल स्टॅक, कमीत कमी दगदगीमध्ये कमीत कमी त्रासात सोलर कसं बसवता येईल, त्याचं इन्स्टॉलेशन प्रोसेस कसं सिम्प्लिफाय करता येईल, तो गुड झिरोचा दुसरा झिरो.
तिसरा झिरो म्हणजे zero risk until R O I. तुमचा परतावा तुमच्या पॉकेटमध्ये रिटर्न येईपर्यंत जर कोणी हमी दिली तर ती सुद्धा पॉसिबल आहे आज. एवढंच नाही तर last but not the least काही एक्झाम्पलही दाखवणार आहे. Zero electricity bill. तुम्ही स्वतःची वीज स्वतः निर्माण करताय आणि M S C M S E बीचं जे बिल आहे लिटरली झिरोकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. आमचे कित्येक ग्राहक आहेत, त्यांचं बिल आम्ही नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त कमी करण्यामध्ये यशस्वी झालो. तर लास्टचं दहा टक्के का तेही सांगणार आहे. इथे बघा, लिटरली एक बिल आहे. ह्या ग्राहकानं मे दोन हजार पंचवीसमध्ये सोलर लावलं होतं. त्याच्या आधी दोनशेपेक्षा जास्त त्यांचं कन्झम्पशन होतं आणि ते कन्झम्पशन आता झिरोवर आलेलं आहे. त्यांचं जे फिक्स्ड बिल आहे, याने महिन्याचं एक मीटरचं भाडं असतं ना, तेवढंच द्यायचं, एकशे तीस रुपयाचं बिल आलेलं आहे. ऑलमोस्ट बाकी सगळं बिल आता झिरोवर येऊन ठेपलेलं आहे. This reality is possible for everybody. काही दिवसांपूर्वी मला एक ईमेल आला होता. ईमेल त्याचा आशय असा होता, बाय the way हा एक ईमेल एका मुलानं लिहिला होता, तो एका कंपनीमध्ये असिस्टंट म्हणून कामाला आहे. त्यांच्या घरामध्ये त्या मुलाची बहीण ती मानसिकरित्या अस्थिर आहे, अस्वस्थ आहे आणि त्याची आई ती heart to grey grade two heart फेल्युअरने त्रस्त आहे. लिटरली ह्या दोन्ही गोष्टी जेव्हा आम्हाला कळल्या तेव्हा थोडंसं दगदग झालं, हात मतलब हार्ट हललं. त्यांनी ईमेलमध्ये असं लिहिलं होतं की आमच्या कॉलनीमध्ये वीज पुरवठा वारंवार खंडित होतो आणि जेव्हा ती लाईट जाते तेव्हा पंखे, फॅन्स, वीज, इलेक्ट्रिसिटी सगळं बंद होऊन जातं, लाईटसुद्धा नाही आहेत. आणि अशा वेळी ती मानसिक दृष् मानसिकरित्या अस्वस्थ अस्वस्थ असलेली ती बहीण आहे ती आणखीन अस्वस्थ व्हायची, हिंसक व्हायची, आक्रमक व्हायची. आता आईसुद्धा हार्ट टू त्रस्त आहे हार्टने. त्या बहिणीची लिटरली एका छोट्या बाळासारखी काळजी घ्यायला लागायची. थोडक्यात आम्हाला लक्षात आलं की परिस्थिती कठीण आहे. त्या ग्राहकाने याच्यामध्ये विनंती केली होती, त्यांच्या हाकेला आम्ही साध प्रतिसाद देण्यात यशस्वी झालो. त्यांच्या घरी सोलर सिस्टीमसोबत आम्ही बॅकअपसुद्धा देण्यात, पहिल्यांदा हा प्रोजेक्ट भारतामध्ये झाला की आम्ही बॅकअप दिला आहे आणि आता त्यांच्या घरामध्ये चोवीस तास इररिस्पेक्टिव्ह की बाहेर वीज आहे की नाही, वीज अवेलेबल आहे. त्या बहिणीचा त्रास कुठेतरी कमी करण्यामध्ये एक एक मानसिक समाधान तर लाभलंच, थोडासा अभिमानही वाटला. पण खरं सांगू का, त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान होतं ना, ती सगळ्यात मोठी पोचपावती होती.
दोस्तो, आत्ता आपण भारतामध्ये फक्त दीड दोन टक्क्यांपर्यंत सोलरचं पेनिट्रेशन, रेसिडेन्शियल रूफटॉपचं पेनिट्रेशन बघितलं आहे. आपल्याला बाकी जॉग्रफीच्या कंपॅरिझन, मतलब ऑस्ट्रेलिया वगैरे बघता ना तुम्ही, तीस पस्तीस टक्क्यांपर्यंत त्यांचं पेनिट्रेशन आहे. आपल्याला खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे, आत्ता फक्त सुरुवात झालेली आहे. तर चला, मी सगळ्यांना आवाहन करतो, आपण सगळेजण या पर्यावरणाच्या क्रांतीमध्ये सामील होऊया, या सौर क्रांतीमध्ये सामील होऊया. आपण पर्यावरणाला या सोलर बरोबर हातात हात घालून त्याचे क्लायमेट केऑसचे सगळे इफेक्ट रिव्हर्स करण्यामध्ये कुठेतरी खारीचा वाटा उचलूयात. एक एक लास्ट लाईन म्हणेन आणि थांबेन. जर देश आपला आहे तर वीज सुद्धा आपली हवी. अपना देश अपनी बिजली.